हाँ जी वाह वाह है, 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 हाँ जी वाह वाह.
तर चला तर आज गुरुवार आहे, मस्त गुरुवारची आज देवपूजा झालेली आणि महाशिवरात्रीचा पण महिना आहे. चला तर देवपूजा वगैरे करून झालेली आणि म्हणजे आता महाशिवरात्रीचा महिना आहे ना, तर खेडोपाडे गावोगावी शिवपुराण हे ते महादेवाचे स कार्यक्रम सप्ताह चालूच आहे. तसंच आमच्या पण गावामध्ये असे तीन चार खेडेगावाच्या शिवावर मिळून गावच्या शिवावर मिळून एक महादेवाचं मंदिर आहे आणि तिथं दरवर्षी खूप मोठा कार्यक्रम असतो, शिव शिवपुराण लावलेलं असते. तसंच यावर्षी पण आहे. आणि आत्ता ज्येष्ठ आज चौथा दिवस आहे शिवमहापुराण लावलेले. तर आमच्या गावापासून तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावर आहे लांब, कारण आजूबाजूचे गावाच्या आणि आमच्या गावाच्या शिवावर मिळून आहे तो मन ते मंदिर. तर खूप भव्य दिव्य असा कार्यक्रम आहे. पूर्ण गावगावचे खेडोपाडचे लोक तिथं जातात, टेम्पो गाड्या असे गावातले लोकांनी लावलेले आहे जाण्या येण्यासाठी, कोणी आपल्या खाजगी वाहनानं जात आहे. तर चला म्हणलं मी आणि एक दिवस पण गेले ना, आज चार दिवस झाले, चौथा दिवस आहे. तर कारण काल आम्ही आमच्या गावचं परभणीला दर्गा आहे तुरुतपीर, तर ते उरसाची खूप मोठी यात्रा असते दरवर्षी, पंधरा दिवस चालते. तर म्हणलं चला आम्ही काल दर्ग्यामध्ये गेलो होतो तो उरसामध्ये यात्रेत, तर तुम्हाला त्याचा छोटा छोटासा ब्लॉग तुमच्याशी मी शेअर केलेलाच आहे. तर चला म्हणलं काल ना आज आता महादेवचं शिवमहापुराण ऐकायला आम्ही चाललेलो आहे तिकडं. तर ते एक ते चार कथा आहेत, त्यानंतर पंक्ती आहेत. तर चला म्हणलं आता अकरा सव्वा अकरा वाजलेले आहेत, देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आणि चला म्हणलं आता थोडंसं जेवण करून आता आम्ही आवरून निघालेले आहेत. आणि तुम्ही पण चला आमच्यासोबत शिवमहापुराण थोडंसं ऐकायला, आनंद घ्यायला. तर चला तर आम्ही आता आवरतो.
तर तिनं आतापर्यंत एकही शब्द कधी आपल्या मालकाला खोटं बोललेला नाहीये. दंडवत प्रणाम केला माझ्या प्रभू रामचंद्राने. आई साहेब, तुम्ही एवढ्या भयंकर अरण्यामध्ये या वेळेला, आणि माझे भोलेनाथ कुठे? कुठे माझा भोलेनाथ? तुम्ही एकट्या काय करताय एवढ्या घनघोर अरण्यामध्ये? तुम्ही का आलात? सीता राम राम राम, सीता राम राम राम, राम राम राम, सीता राम राम राम, हरे राम राम राम, हरे राम राम राम, हरे राम राम राम, सीता राम राम राम, हरे चलाए उनको बुला के अकेले.
उभा राहत राहू दे,
ऐसी पहन चूड़ी जो कब हो न.
ऐसी पहन चूड़ी जो कब न टूटे, ऐसी पहन चूड़ी जो कब न टूटे, अटल सुहाग की खुद भोले बाबा की दुल्हन बना दो. ओम नमः शिवाय, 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 ओम.
चंद्र सूर्यांना सुद्धा लाजवेल असं सौंदर्य छत्तीस लक्षणांनी युक्त सर्व शृंगार झालेला आहे. आता भोले बाबांचा शृंगार, आता भोले बाबांनी सर्व शिवगणांनी त्यांना उठवलं, बाबा उठो, शादी की तैयारी करो. भोले बाबा बोले शादी की क्या तैयारी करनी, हम तो तैयार है. बोले ऐसे कैसे तैयार हो आप, कुछ कपड़े तो पहन लो. पाउडर लगाया भस्म. और भोले बाबा का पाउडर कौन था? भोले बाबाचं पावडर म्हणजे पूर्ण जगभरातून या पिशाचांना बोलवलं गेलं विवाह सोहळ्याला. काय वर्णन करावं त्या विवाह सोहळ्याचं. भूत वेताळ नाचती, भूत वेताळ नाच.
रहे भोले बाबा निराले दूल्हे में. ओम नमः शिवाय, नमः शिवाय.
माता पार्वतीचा विवाह संपन्न होतोय. अतिशय मना
पार्वती का ये शुभ विवाह है. हाँ जी वाह वाह है, हाँ जी वाह वाह है, वाह वाह है, हाँ जी वाह वाह है, वाह वाह है, हाँ जी वाह वाह है. वाह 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 टाकळीकर, क्या बात है, बहुत सुंदर. सब संत भक्त देवता, सब संत भक्त देवता, ऋषी मुनी हजार है, ऋषी मुनी हजार है. वाह वाह है, हाजी वाह वाह. लगन लागत ओ सोन्याचं बाशिंग देवाचं लगन लागत. या टाकळी गावात साईबाबाचं गावत, या टाकळी काय राजा गाजत सोन्यात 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 बाशिंग लगीन तेरा सोन्यात बाशिंग गावात काय राजा गाजत सोन्यात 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 बाशिंग लगीन तेरा सोन्यात बाशिंग लगीन तेरा लागत. स्वामी शंकरा आरती ओवाळ आरती ओवाळ तुझ कर्पूर गौरा जय देव जय.
सहज हवन होता नाम घेता फुकाचे. ज्ञानदेव नमः पार्वती शिव हर.